मित्रांनो, जय शिवराय. आपण आहे अ, महाराष्ट्रात सगळ्यात प्रसिद्ध जॉकी ड्रायव्हर बैलगाडा शर्यतीतलं एक मोठं नाव विठ्ठल नाना आणि विठ्ठल नानाच्या गोठ्यावरती आपण आहे. अ, विठ्ठल नानाचा गोठा दाखवतो. नाना आपल्याला अनावधानाने अ, गोठ्यावरती नाही आहे, मात्र नानाचे वडील गोठ्यावर आहे. आपण अ, गोठा बघू. teja आहे, चला माझ्यासोबत. हा आहे तेजाचा गोठा, नानाचे वडील. आणि हा बघा teja वाघ कसा उभा आहे. नमस्कार.
नमस्कार.
अ, सगळ्या महाराष्ट्राने किंवा भारताने तुमच्या चिरंजीवाला बघितलं, मुलाला बघितलं, विठ्ठल नानाला.
हां हां
पण विठ्ठल नानाला घडवणाऱ्या माणसाला आजपर्यंत कोणी बघितलं नाही. तर अ, प्रथम तुमचं नाव सांगा मला.
पांडुरंगराजे चव्हाण.
बरं काका, अ, हे बुध गाव ना?
बोध बोध.
बुध. तेजाविषयी तर नंतर बोलू आपण, पण अ, तुम्ही ह्या क्षेत्रात कसे की नाना आले म्हणजे काय नेमकं प- इतिहास काय?
हां, ते संजय म्हणून वासरू होतं आमच्याकडं, ते इसापुरातनं खरेदी केलं.
हा हा.
ट्रक होता आमचा, त्या ट्रकात आणलं आणि ती वासरू पळायला लागलं. आणि पळायला लागल्यावर मग आम्ही दुधनवाडीचा बैल आणला, त्याचं नाव सोन्या होतं.
हम्म. बर.
त्या बैलाकडून शिकलं आणि बावऱ्या म्हणून त्यांचा बैल जे होता
कधीचा काळ कधीचा नेमका?
तो काळ तरी बत्तीस तेहतीस वर्षाचा असेल.
बत्तीस तेहतीस वर्ष झाली.
हो,
त्यावेळेस तिकडं न- मैदान भरायचे चांगले.
बरंच होत चांगले.
बर.
मग त्यावेळेस तो सोन्यानं वासरू शिकवलं
हम्म हम्म.
आणि त्याच्यावर ब बैल पळायला लागल्यानंतर आम्ही जगू डायव्हर पळत होता आणि जगू डायव्हरनं गाडी पहिल्यापासूनच आणली, परत सुरेश डायव्हरनं आणली.
हम्म हम्म. बर.
आणि आमचा बैल ह्याचा जाकणगावचा सर्जा म्हणून होता,
हम्म हम्म.
मा संदीप माळी म्हणून.
बर.
आणि ती गाडी तीन वर्षे पळाली आमची.
बर.
परत सुंदर पळायला लागला आमचा, बदाम पळायला लागला.
हम्म हम्म.
आणि नंतर नाना बाहेरच्या गाड्या आणायचं. आणि काही दिवसांनी नानानं काय केलं, बाहेरच्या गाडीहून आमचीच गाडी दोन एक दोन बाऱ्या फाईट व्हायला लागली.
बर.
तर
म्हणजे तुमच्या तुमच्यातच, तुम्ही एका गाडीवर, दुसऱ्या गाडीवर, ते एका गाडीवर.
हम्म
हा.
नंतर नानानं म्हणलं आता तू काय ऐकत नाही, तू माझ्या बैलाने मुंबईला विष्णू शेटकडे पळाय गेला होता बैल,
हम्म, हम्म. हम्म.
असं बरीच ठिकाणी पळाय गेला आणि म्हणलं बैलानं केलंय नाव, तो काय ऐकत नाही, तर एक तर नाव करायचं असेल तर तुझं कर, ड्रायव्हरमध्ये नाव तुझं झालं पाहिजे.
बर.
म्हणून आम्ही काय केलं, म्हातारीला बोलवली ना आम्ही आपलं शपथच घेतली त्याची.
म्हणजे आई वडिलाची शपथ घ्यायला लावली नानाला.
हा, की माझी गाडी लागल्यावर मला मारणार जर मरत असेल तर.
बर.
आणि त्यानं गाडी माझी दोन वेळा मारली.
बर.
मारल्यानंतर काय मग ते फेमस जे झाला ते काय हातालाच आमच्या लागला.
आज परिस्थिती वेगळी आहे काका. आज अं, तुमच्या घरात हे सगळं काही बघताय साम्राज्य हे विठ्ठल नानामुळे आहे.
हो हो आहे.
अं, तुमच्या पोराला शिक्षण म्हणा किंवा नोकरी म्हणा, त्याच्यापासून तुम्ही अं, म्हणजे ते दूर राहिले आणि या क्षेत्राकडे वळाले आणि या क्षेत्राने त्यांना एक वेगळी ओळख निर्माण करून दिली.
हो, वेगळे म्हणजे ते काय आता सर्व्हिस त्याची माणसं म्हणजे जथं जाईल तिथं फॅन आहेत, त्याच्या बँका बी आहेत, म्हणजे कुठं नडला तर तो कुठे कुठंच अडकत नाही, असं त्यानं करून ठेवलं.
हा. हा. हम्म.
घरातल्यालाही करून ठेवलं आणि ओळखीच्या माणसालाही करून ठेवलं.
बर. आईचा कधी विरोध नव्हता का या क्षेत्राला?
होताही आई बी म्हणायची नको, पण काय तो ऐकतच नव्हता, तो ऐकलाच नाही.
हा. बर. हा हा. वडिलाच्या पावलावर पाऊल ठेवला.
हो
बर. आज वेगळी ओळख निर्माण झालेली विठ्ठल नानाची. आज प्रत्येक मैदानावर गेलं की तिथं वेगळा फॅन फॉलोईंग आहे त्यांची, सोशल मीडियात वेगळी क्रेज आहे.
हो हो हो,
नेमकं काय त्यांच्या स्वभावाला पाहून, अं, स्वभाव त्यांचा पहिल्यापासून असा शांतच आहे?
शांतच शांत पहिल्यापासून.
बरं, तुम्ही तसेच आहे, सारखेच आहे.
हो हो. आणि महत्वाची गोष्ट, त्याचं नाव विठ्ठल ठेवलं.
हा.
दीपावलीचा पहिल्या आंघोळीचा जन्म त्याचा आहे.
काय काय?
हो, दीपावलीचा पहिल्या आंघोळीचा जन्म आहे.
बर. बर.
आणि आमचं नाव ठेवलं होतं, माझं नाव पांडुरंग ठेवलंय.
हम्म.
तसं विठ्ठल पांडुरंग म्हणजे पंढरपूरचा पांडुरंग.
बरं, नावाचं समीकरण जुळलं, समीकरण जुळलं नावाचं.
हा, समीकरण पंढरपूरचा पांडुरंग आम्हाला पावला.
हम्म. पावला. बर.
आणि ह्याच्यापेक्षा म्हणजे इतकी आमची अपेक्षा नव्हती तेवढी ती भेटली.
हम्म. बरोबर आहे. नाना अं, विठ्ठलाच्या रूपात नाना आहे आणि आज बैलगाडा क्षेत्र गाजवत आहे.
हो हो हो.
प्रत्येक मैदानावर त्यांना वेगळी ओळख निर्माण होती आणि आता परत तेजाने त्यांना कुठंतरी मान मिळवून दिला. teja चांगला पळतोय.
त्याच्या त्यांचे म्हणजे जे मालक होते का नाही त्यांचा द्यायचाच नव्हता, फक्त नानाला म्हणून बैल द्यायचा आहे.
बर. हम्म. बर.
आणि त्यांनी इथं आणाय सुद्धा आमच्याकडून काही वाट खर्ची इथली नाही, काही नाही.
बर.
ते आपल्या खर्चीनं आली चार दिवस राहिली आणि चार दिवसानं मग नंतर सौदा करूनच गेली.
हम्म. किती बैल झाले बरं तुमच्याकडे आतापर्यंत?
आतापर्यंत बैल तशी लय झाली, लय म्हणजे
असे बैल अं, नावं सांगा ना त्यांची की ज्यांनी मैदान गाजवलेले आहे.
मैदान संजय, सुंदर, बदाम असे तीन बैलाची नाव होती.
हम्म. सर्जा, सुंदर आणि बदाम.
हा.
आणि आता teja.
हा.
बरं, गोठ्यावरती किती नंदी आहे सध्या तेजासोबत?
तसं सर्जाने बी नाव कमवून गेला, सुंदर गेला, दुसरा सुंदर, म्हणजे अशी लय गेली गोट्यावर.
बर. नाही, आता सध्या तेजासोबत किती बैल आहेत गोठ्यावर?
तेजस सुद्धा आता एक एकच आहे आणि पाच पाच सहा वासर आहेत.
बर. अं, नाना एकटेच आहे का घरात की भाऊ आहे त्यांना?
आहे की भाऊ, दोघ जण आहेत मला.
किती भाऊ आहे? दोघ जण.
हो हो.
दोघ जण मुलं आहे आणि मुली?
एकच.
एक मुलगी आहे.
हो.
मग दुसरे बंधू काय करतात?
दुसरे ते गाडी बी आहे त्यांची एक, आणि ती टँकरवर असते डिझेलच्या डिझेलच्या.
हम्म, हम्म. बर. आनंद वाटला. अं, ना आम्ही आलो होतो नानाच्या शोधात की नानाची मुलाखत आज अं, घेऊ या आशेने आलो होतो.
हा हा हा.
पण योगायोग असा झाला की नानाचे वडील आम्हाला भेटले आणि नानाच्या वडिलांनी जी हकीकत सांगितली, जी परिस्थिती अगोदरची, त्यांचा कार्यकाळ कसा होता आणि आताचा कसा आहे किंवा नानाला घडवण्यामागे नेमकं कोण आहे ते संपूर्ण सांगितल्याच्या नंतर असं वाटलं की नानाच्या वडिलांना देखील आपण कुठेतरी पडद्यावरती आणावं म्हणून त्यांची आपण छोटीशी मुलाखत घेतली. अं, नक्कीच मुलाखत इंटरेस्टिंग आहे. अं, आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा व्हिडिओला आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.